चौकशा चालू आहेत, त्या चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्याला माहिती नाही. मी ज्यांना नेते समजतो ते वेगळे आहेत आणि तुम्ही ज्यांना नेते समजतात ते माझ्या दृष्टीनं पक्षाचे नेते नाही आहेत. Suresh Dhas ला काय वाटतंय त्याला माझ्या मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. मी ह्या सरकारमध्ये,
आणि म्हणून ते धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत.
आमच्या सरकारमध्ये नैतिकता आहे का नाही ते आम्हाला चांगलं माहिती आहे. बाकीच्यांनी फुकटचा सल्ला देण्याची गरज नाही. तुम्हाला एक माहिती आहे, एक माहिती असं म्हटलं जातं, एखाद्या निष्पाप व्यक्तीला जर शिक्षा झाली तर ती कदापि कुणी मान्य करणार नाही, अशा प्रकारचं न्यायालयात म्हटलं जातं. पण आपण काळजी करू नका. आपण आपल्याला जशी इच्छा आहे, कारण ज्या निघृण पद्धतीनं त्या सरपंचाचा हत्या झालेली आहे ती माणुसकीला काळीमा फासणारे कुणीच असं करू शकत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यात जे जे दोषी असतील त्या सगळ्यांना फासावर लटकवण्याच्या करता हे शासन कटिबद्ध आहे, प्रयत्नशील आहे. आणि त्या पद्धती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मी चर्चा करत असतो, त्यांच्याशी चर्चा करून महायुतींनी काही कागदपत्र माझ्याकडे त्या ठिकाणी दिली, मी ती कागदपत्र घेतली. मी आज कॅबिनेट झाल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांना नागपूरला जायचं होतं. रात्री मुख्यमंत्र्यांची वेळ घेणार होतो, कारण मला काही विषयाच्या बद्दल मुख्यमंत्र्यांशी बोलायचं होतं. सोडून आल्यानंतर मला मुख्य म्हणजे फोनवर आम्ही बोललो, परंतु समक्ष एकमेकाशी भेटून अरे पण ते म्हणले मी जाणार आहे, तर आत्ताच तुम्ही अँटी चेंबरमध्ये माझ्या या, नंतर मी जाऊन जे काही विषय वेगवेगळे होते ते म्हणले तुम्हाला जसं अंजली दमानिया भेटल्या तशा मला पण त्यांनी काही कागदपत्र वगैरे दिलेली आहे, त्यांचं म्हणणं जे काही आहे ते सांगितलेलं आहे. ती कागदपत्र मी म्हणलं मग तुम्ही काय केलं, ते म्हणले की चौकशी चालू आहे. त्या तीन प्रकारची चौकशी चालू आहे, एक आहे एक आहे सी I डीची, एक आहे न्यायालय न्यायालयीन चौकशी. संदर्भात सी I D आणि एस I टीच्याकडं ती माहिती, कारण उद्याच्याला कोणी पुरावे दिले निशा करायला लागते, त्या पद्धतीनं ते दिलेले आहेत. त्याच्याबद्दलच्या काय वस्तुस्थिती, मग पुढच्या गोष्टी काय करायच्या ते ठरवलं जाईल. सांगतोय, मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं, मी पण सांगितलं की जी काही घटनामध्ये घडलेली आहे सरपंचांच्या बाबतीमध्ये, त्यामध्ये जे अशा चालू आहेत त्या चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तर आपण सगळा प्रयत्न करतोय आणि ती चौकशी चालू आहे. त्याच्यात आणखीन काही नावं आली तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल. पण जर कुणाचा संबंधच नसेल तर कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही.
केवळ
असेल तर निश्चितपणे कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि हीच मंत्र्यांची पण आहे आणि माझी पण आहे.
Suresh Dhas
केवळ आरोप झाल्यामुळे दादा दादा
आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी पण तसंच वक्तव्य केलेलं आहे.
केवळ दादा एक आरोप झाल्यामुळे तुम्ही पण राजीनामा दिलेला होता, नवाब मलिक साहेबांनी दिला होता, अनिल देशमुख साहेबांनी.
Suresh Dhas असं म्हणतायत की
बाजूला होणं ही प्रथा होती राष्ट्रवादीची आणि तात्पुरत्या काळापुरतं का होईना तुम्ही पण बहात्तर दिवस मंत्रिमंडळातून बाहेर होता दादा.
ठीक आहे, माझी गोष्ट वेगळी आहे. जे काही घटना घडलेली होती ते बघितल्यानंतर मला ते असह्य झालं म्हणून मी ते आता चौकशा चालू आहे. तर चौकशीमध्ये मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय, दोषी सुरेश धसला काय वाटतंय त्याला माझ्या मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. मी ह्या सरकारमध्ये भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मी चर्चा करत असतो. त्यांच्याशी चर्चा करून महायुतीत पुढं काम करावं. त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदेंची पण महत्त्वाची भूमिका आहे. त्याच्यावर आम्ही प्रमुख लोक बसतो आणि निर्णय घेत असतो. असं वेगवेगळ्या पक्षातले खालचे कार्यकर्ते बोलायला लागले अंतच राहणार नाही. त्याच्या संदर्भामध्ये जे भूमिका असेल ते अमित शहा आम्हाला सांगतील, भाजपची अमित साहेब सांगतील, आम्हाला चंद्रशेखर बावनकुळे साहेब सांगतील, आम्हाला नड्डाजी सांगतील. हे बरोबर आहे ना?
परंतु स- दादा दादा धनंजय मुंडे हे सातत्यानं माध्यमांवरती खापर फोडतात आहे. एकीकडे महायुती महायुतीचेच नेते मंडळी जे आहेत ते धनंजय मुंडेवरती आणि वाल्मिक
की मीडिया ट्रायल झालं म्हणून.
महा महामंडळी नाही, खालचे कार्यकर्ते, नेते मंडळींशी मी संपर्कात आहे.
कराडांवरती आरोप लावतात.
तुम्ही कुणाला नेते मला माहिती नाही. मी ज्यांना नेते समजतो ते वेगळे आहेत आणि तुम्ही ज्यांना नेते समजतात ते माझ्या दृष्टीनं पक्षाचे नेते नाही आहेत.
दादा, सुप्रिया सुळे असतील, हे सगळे वारंवार हे म्हणतायत की आजपर्यंत नैतिकतेच्या आधारावर अनेक जणांनी जेव्हा आरोप झाले तेव्हा राजीनामे दिले, या सरकारमध्ये नैतिक म्हणून ते धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत.
आमच्या सरकारमध्ये नैतिकता आहे का नाही ते आम्हाला चांगलं माहिती आहे. बाकीच्यांनी फुकटचा सल्ला देण्याची गरज नाही.
सुप्रिया प्रकरणामध्ये, बीडच्या प्रकरणामध्ये अजित पवारांना टार्गेट केलं जात आहे.
परंतु दादा, टार्गेट केलं जातं भाजपकडनं.
मला त्याबद्दल काहीच म्हणायचं नाही. आम्ही भाजप, काँग्रेस या तीन पक्षाचं सरकार आहे. मी पुन्हा पुन्हा पत्रकार मित्रांनो तुम्हाला सांगतोय, मी वरिष्ठ पातळीवरच्या सगळ्या मान्य संपर्क ठेवून आहे. त्याच्यामुळं जर तुम्ही असे कुणाकुणाचे नाव घेऊन हा असं म्हणतो तो तसं म्हणतो, मी तुम्हाला सगळ्यांना खालचे लोक काय म्हणतात त्याच्या उत्तर द्यायला बांधील नाहीये.
ते तुमची बाजू घेतली त्यांनी.
मी पुन्हा सांगतोय, त्याच्यामुळं मी आजच दुपारी अनेक विषयाच्या बद्दल मुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे, त्याच्यामध्ये हा पण विषय होता आणि ह्या विषयाच्या संदर्भामध्ये कशा चाललेल्या आहेत आणि त्यामध्ये मी पुन्हा पुन्हा सांगतो की कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही.
दादा
अख्ख्या महाराष्ट्राला माझा स्वभावही माहिती आहे आणि माझी कामाची पद्धत पण माहिती आहे.
दादा बाबा सिद्दीकींची हत्या झाली, तुमच्या पक्षातले नेते होते. आता झिशान सिद्दीकीचं स्टेटमेंट जे आहे ते बाहेर आलेलं आहे. बिल्डरांची नावं त्यामध्ये टाकली आहेत.
हे स्टेटमेंट म्हणजे सूत्रांच्या माहितीनुसार आहे, सूत्रांच्या माहितीनुसार. सूत्र अजून मला बघायचं, मी सारखं म्हणतोय त्या सूत्राला आपण पारितोषिक देऊ, त्याचं अभिनंदन करू, कौतुक करू, कारण आम्हाला पण ते सूत्रांमुळं बरंच काही प्रश्न विचारले जातात आणि उत्तरं घेतली जातात. माहिती डिपार्टमेंटमधनं जर आली तर त्या संदर्भात, कारण मी पण ते आमचे सहकारी होते, अतिशय महत्त्वाचे जबाबदार नेते होते, त्याच्यावर ती घटना झाल्यापासून मी पण पोलीस खात्याच्या पण संपर्कात आहे, आपण गृहमंत्री म्हणून त्यांच्या संपर्कात, मुख्यमंत्री म्हणून संपर्कात आहे. चौकशी त्याबद्दलची चाललेली आहे. तुम्ही जे म्हणताय, तुम्ही जे दाखले देताय ते सूत्रांच्या माहितीनुसार आहे.
परंतु झिशान सिद्दीकी या सगळ्या पोलिसांच्या तपासावरती ते समाधानी नाहीये.
बद्दल एक मिनिट, उद्या उद्या उद्याच्याला तुम्हाला जर कुठली माहिती असेल, ती माहिती जर पोलीस खात्याला मिळाली तर पोलीस त्या अँगलनी पण चौकशी करतील, त्या अँगलनी पण त्यांना जो काही तुम्हाला एक माहिती आहे, एक माहिती असं म्हटलं जातं, एखाद्या निष्पाप व्यक्तीला जर शिक्षा झाली तर ती कदापि कुणी मान्य करणार नाही, अशा प्रकारचं न्यायालयात म्हटलं जातं.
जातो. आता दीड महिना दोन महिने होत आलेले आहेत.
पण आपण काळजी करू नका, आपण आपल्याला जशी इच्छा आहे, कारण ज्या निघृण पद्धतीनं त्या सरपंचाचा हत्या झालेली आहे ती माणुसकीला काळीमा फासणारे कुणीच असं करू शकत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यात जे जे दोषी असतील त्या सगळ्यांना फासावर लटकवण्याच्या करता हे शासन कटिबद्ध आहे, प्रयत्नशील आहे आणि त्या पद्धती.